श्रीमती सरोज अहिरे.
माननीय अध्यक्ष महोदय, या औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी सभागृहास विनंती करू इच्छिते की नाशिक जिल्ह्यातील कश्यपी धरणग्र धरणग्रस्त यांच्या संपादित केलेल्या जमिनीबाबत प्रकल्पग्रस्तांना नोकऱ्या व अन्य हक्कांचे लाभ न मिळाल्याबाबत तात्काळी तात्काळ कारवाई करण्याबाबत. अध्यक्ष महोदय, माझ्या देवळाली मतदारसंघातील नाशिक महानगरपालिका क्षेत्रास पिण्याच्या पाण्याचा पुरवठा तसेच देवरगाव, धोंडेगाव, कश्यपनगर व गाळोशी या गावांना सिंचनासाठी पाणी पुरवठा करण्याच्या उद्देशाने कश्यपी धरणाची उभारणी एकोणावीसशे ब्याण्णव साली करण्यात आली होती. सदर न धरणाचे बांधकाम पूर्ण होऊन जवळपास अठ्ठावीस वर्ष पूर्ण झालेले आहे. या धरण प्रकल्पाकरिता तेथील आदिवासी बांधव असतील, त्याचप्रमाणे शेतकरी, स्थानिक रहिवाशांच्या जमिनी शासनामार्फत संपादित करण्यात आल्या होत्या. स जमिनी संपादन झाल्यानंतरही प्रभावित प्रकल्पग्रस्तांना आजतागायत खालील बाबींमध्ये कोणतीही समाधानकारक कार्यवाही झालेली नाही. प्रकल्पग्रस्त तरुणांना एकोणावीसशे ब्याण्णवच्या धोरणानुसार देय असलेल्या नोकऱ्यांचे नियोजन हे व्यवस्थितपणे पार पडलेले नाही. त्या ते प्रकल्पग्रस्त अजूनही महानगरपालिकेच्या नोकरीसाठी वाट बघत आहेत. पुनर्वसन, घरकुल, पाणी, वीज व शेतीसाठी लाभ या इतर सुविधांचा अभाव आहे. संपूर्ण गावं ही या सुविधांपासून वंचित आहेत. शासन स्तरावर आदेश जारी होऊनही स्थानिक यंत्रणेमार्फत प्रत्यक्ष कुठलीही अंमलबजावणी न होणे ही बाब अतिशय गंभीर आहे. कश्यपी धरणाचे पाणी नाशिक शहरात शहरासाठी पिण्याची पिण्यासाठी पुरवले जाते असताना पाणीदान करणाऱ्या या मूळ जमीनधारकांना आजही त्यांच्या हक्कांच्या लाभांपासून वंचित ठेवण्यात आलेले आहे. ही ही बाब अत्यंत अन्यायकारक आहे. नाशिक महानगरपालिका मदत पुनर्वसन या सर्व विभागांची संयुक्त बैठक लागावी यासाठी मी गेल्या पाच वर्षांपासून सततचे प्रयत्न करत आहे, परंतु ही साधी बैठकसुद्धा मंत्री महोदयांकडे लागत नाही. ही अत्यंत खेदजनक बाब आहे. कश्यपी धरणग्रस्तांना नोकरी, नियुक्ती, नुकसान भरपाई, पुनर्वसन व लाभ योजनांची प्रत्यक्ष अंमलबजावणी तात्काळ करण्यात यावी. शासनाने एकोणावीसशे ब्याण्णवच्या धोरणानुसार जारी केलेल्या आदेशांची अंमलबजावणी संबंधित प्रशासनाकडून त्वरित पूर्ण करून धरणग्रस्तांच्या नोकरीबाबत होत असलेली दिरंगाई, मानसिक व आर्थिक होत असलेली अडचण दूर करावी, ही माझी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे सभागृहास विनंती आहे. धन्यवाद.